लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
आजपर्यंत जर तुम्ही इतिहास पाहिला तर परमपूज्य प्रदीप मिश्रा महाराजांच्या कथेला किमान तीन लाख कमीत कमी लोक असतात. महाराष्ट्रामध्ये अशी परिस्थिती निर्माण झाली आहे की मागच्या तीन कथा त्यांच्या कॅन्सल झाल्या पावसामुळे. घृष्णेश्वरला होती, जळगावला होती आणि ऑनलाईन कथा झाल्या. त्यामुळं ही पहिली कथा आहे जी अनेक महिन्यांनंतर, वैजापूरनंतर माझ्या मते प्रथमच महाराष्ट्रात होते. वैजापूरच्या कथेला जवळपास आता चार महिने पाच महिने उलटलेले आहेत आणि जेवढे भक्त आहेत त्यांना ही संधी मिळणार आहे. अहिल्यानगरमध्ये पहिल्यांदा ही कथा होते. तर जय्यत तयारी आमची सुरू आहे. पावसाने आम्हाला प्रचंड त्रास दिला, पण आम्ही सगळ्या संकटातून बाहेर जाऊन माननीय गृहमंत्र्यांचा कार्यक्रम पार पाडला आणि हा कार्यक्रम देखील यशस्वी पद्धतीने पार पाडू. अकरा तारखेला माननीय प्रदीप मिश्राजींचं आगमन होत आहे. शिर्डी आणि राहता अशा दोन्ही ठिकाणी त्यांच्या मिरवणुका काढल्या जाणार आहेत. अकरा तारखेला अकरा तारखेला रात्रीला ते लोणीला आमच्याच निवासस्थानी मुक्कामाला आहेत आणि अकरा ते पंधरा तारखेपर्यंत आमच्याच निवासस्थानाला असणार. कथेची वेळ ही एक ते चार रोज ठरलेली आहे. तर एक ते चार या कथेच्या नियोजनामध्ये आमचं सर्व आज मी ग्राउंडवर होतो. एक मोठा देखावा आपण उभा केलेला आहे. ही संक्षिप्तपणे सांगायचं झालं तर ही या भारतातली सर्वात मोठी शिवपुराण कथा होईल. हा शब्द मी सर्व शिवभक्तांना, सर्व शंकरांच्या भक्ताला, महाकालांच्या भक्ताला देतो.
किती दिवस चालणार आहे आणि काय विशेष काय असणार आहे दादा?
महामा महामार्गावर ही कथा आहे, त्या- महामार्गावर ही कथा आहे, त्यामुळे वाहतुकीचा मोठा प्रश्न निर्माण होणार आहे.
हा, एक मिनिट.
काय तुम्ही सूचना करू शकाल?
नाही, आम्ही पहिला मुद्दा तर पाच दिवसी कथा आहे, त्यामुळे पाच दिवस ही कथा चालणार. महामार्गावर ही कथा होत असताना अगोदरच बाबांच्या कृपेने किंवा परमेश्वराच्या कृपेने ट्रॅफिक डायव्हर्ट झालेली आहे रस्त्याच्या कामासाठी. तर हेवी ट्रॅफिक तशी त्या रस्त्यावर नाहीये आणि जेवढा तो कथेचा मंडप आहे, साधारण जेवढा फ्रंट आहे तेवढाच फक्त वन वे केला जाणार आहे. कथेच्या बाजूचा रस्ता फक्त आम्ही नो व्हेकल झोन करतो. एक बाजूला गाड्या चालत राहणार आहे. त्यामुळं आणि आमचे सुरक्षक रक्षक आहेत, आमचे स्वयंसेवक आहेत, हे ट्रॅफिक जाम होऊ देणार नाहीत. आम्ही आजपर्यंत कधीही कुठल्याही कार्यक्रमामध्ये अपयशी झालेलो नाही आणि यामध्ये पण होणार नाही.
दादा, पंडित मिश्रा म्हटले की लाखो भाविक येतात, त्यात शिर्डी साईबाबा आहेत, त्यामुळं जिल्ह्यापासूनच नाही राज्यातला देखील परराज्यातनं भाविक येणार, तर कशी व्यवस्था त्यांची आता तुमच्याकडनं करण्यात आली होती?
जास्त मोठी गर्दी आली.
हे पहा, सगळं परमेश्वर करून घेतो.
आपल्या मनामध्ये प्रामाणिकता आहे आणि आपण अनेक वर्षांनंतर प्रतीक्षेनंतर ही तारीख आम्हाला मिळाली आहे. तर धार्मिक कार्यक्रम असल्यामुळे फार जास्त करावं लागत नाही. देव आपाप ते तुमच्याकडून करून घेतो आणि आपाप घडत जातं. जेव्हा चांगलं मन असेल, जेव्हा भाविकांची इच्छा असेल, तर भाविकांची जर इच्छा असेल परमार्थाची, परमार्थाकडे जायची, महाकालाकडे जायची, तर महाकाल देखील भाविकांना तेवढ्याच मोकळ्या मनाने स्वीकारेल ही भावना ठेवून आपण कथेचं आयोजन करतो. तुम्ही पाहाल की कथा आपोआपच यशस्वी होईल आणि तुम्ही शेवटच्या दिवशी जेव्हा माझी मुलाखत घ्याल तर सांगत्यापर्यंत आम्ही आठ लाख लोकांचं नियोजन करण्याची क्षमता ठेवतो आणि ती आम्ही करून दाखवू.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.